नमस्कार, राजश्री व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही ठरवलंय की कुठेतरी पिकनिकला जायचं, परंतु ते एक दिवसात. स्टे वगैरे करायची इच्छा नाहीये, कारण उद्या पुन्हा तेच रुटीन चालू होणार आहे. सो आम्ही आज चाललेलो आहोत गोराईला. गोराईला एक रेसॉर्ट आहे, आम्ही त्या रेसॉर्टलाच भेट देणार आहोत. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर. आम्ही सकाळी नाश्ता न करताच निघालो होतो, तेव्हा आम्ही असा विचार केला की बाहेरच काहीतरी नाश्ता करूया, म्हणून आम्ही हॉटेलच्या शोधात होतो, जे आम्हाला थोड्याच वेळात सापडलं.
आम्ही नाश्त्याचा पहिला हॉल्ट घेतलेला आहे वेजीजमध्ये. चला तर मग आतमध्ये जाऊन आम्ही नाश्ता करतो.
आम्ही आता आलेलो आहोत नाश्ता करण्यासाठी. नाश्त्यामध्ये आम्ही मागवलेली आहे पुरी भाजी, इडली आणि मेदूवडा आणि उत्तप्पा. तर आम्ही हा सर्व नाश्ता करतो आणि मग भेटते तुम्हाला नाश्ता झाल्यावरती. आमचा नाश्ता करून झालाय आणि आम्ही आता आमच्या पुढच्या प्रवासाला चाललो. आम्ही मीरा रोडपर्यंत पोचलेलो आहोत. इथे मोठ्या प्रमाणात मेट्रोचं काम चालू आहे, परंतु आम्हाला इथे येताना एवढी काही गर्दी लागली नाही. तुम्ही इथे पाहू शकता की रिमझिम असा पाऊस पडत आहे व खाडीला भरतीसुद्धा आलेली आहे.
आम्ही गोराईपर्यंत पोचलोय. मस्त असं वातावरण, मोकळा व सरळ असा रस्ता, खूप मज्जा येते ट्रॅव्हलिंग करताना.
आपण ज्या रस्त्याने आलो तो रस्ता मीरा भाईंदरवरनं येतो. जो सरळ रस्ता तुम्हाला दिसतो आहे तो सरळ रस्ता एस्सेल वर्ल्ड आणि वॉटर किंगडमला जातो. एस्सेल वर्ल्ड, वॉटर किंगडम आणि पॅगोडाच्या लेफ्ट साईडलाच आहे हे the form Regency resort. चला आपण निघूया तिथे जाण्यासाठी.
आपण आता पोचलेलो आहोत फार्म रिजन्सी रिसॉर्टला.
तर हा इथून हा त्यांचा एंट्रन्स आहे. आपण एंट्री केल्या केल्या राईट साईडलाच त्यांचं रिसेप्शन काउंटर आहे. तिथे आल्यावर तुम्हाला सगळी इन्क्वायरी मिळेल. आणि आता आपण एंट्री करूया रिसॉर्टमध्ये. आपण आता एंट्री करतोय. हा आहे यांचा एंट्री गेट. एंट्री केल्या केल्याच राईट साईडला इथे पुन्हा ह्यांनी रूम्स वगैरे दिलेले आहेत. मस्त असं आंब्याचं झाड, आता आंबे संपलेत पण आंब्याचं झाड पण केवढं तरी मोठं आहे.
इथे यांनी स्टँडर्ड, स्टँडर्ड ग्रुप आणि सेमी डिलक्स अशा रूम दिल्या आहेत. त्याचबरोबरीने इथे एक चांगली गोष्ट आहे की त्यांनी त्या रूमच्या समोर कडुलिंबाचं एक सुंदर असं झाडसुद्धा लावलेलं आहे.
लेफ्ट साईडला मस्त असं मोकळं असं गार्डन आहे, जिथे तुम्ही मोठमोठ्या पार्टीज पण एन्जॉय करू शकता. तुमचे काही जर प्लॅन्स असतील, तुम्हाला जर इथे क्रिकेट, फुटबॉल वगैरे असं काही खेळायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा खूप मोठं असं गार्डन आहे. तसंच तुमचे जर काही रिसेप्शन किंवा अदर काही प्रोग्राम्स असतील तर त्याच्यासाठी त्यांनी इथे स्टेज पण दिलेला आहे. नेचर ब्युटी जे म्हणतात ना ते ह्यालाच म्हणतात. थोडंसं पुढे आलो की यांनी आज सेल्फी पॉईंट बनवलेला आहे. खूप छान असं सेल्फी पॉईंट आहे. मी सुद्धा माझे एक दोन फोटो याच्यात काढून घेते. तर हा जो पॉपकॉर्न आईस गोळा आणि जो कँडी फ्लॉज आहे त्याचे टायमिंग पण आहेत. इथे टायमिंग आहेत 11 ते 1:30 आणि दुपारी थोडा वेळ बंद असतं, पण पुन्हा 2:30 ते 6 इथे हे पुन्हा पॉपकॉर्न, आईस गोळा आणि कँडी चालू असतं. आता हे काका आपल्याला दाखवत आहेत की कँडी फ्लॉस कसा बनवला जातो ते. हे सुद्धा इथे कॉम्प्लिमेंटरी आहे. सो आपण इथे बघूया हे कँडी फ्लॉस कसं बनवत आहेत. हे आहे साखर, ही कँडी फ्लॉसच्या या मशीनमध्ये टाकली जाते आणि आता ही राऊंड राऊंड झाली की येणार मग आपले कँडी फ्लॉस.
हे तयार झाले आपले कॅन्डी फ्लॉस. आता मी सुरुवात करते कॅन्डी फ्लॉस खायला. तर हे काका इथे गोळा बनवत आहेत. स्टिक जी आहे ती पडलेली आहे, सो मी हा वाटीत घेतला आहे आता काळा खट्टा. बऱ्याच दिवसानंतर गोळा खाते. म्हणजे शाळेत असताना खायची, त्यानंतर कधी गोळा खाण्याचा योग आला नाही, तो आज इथे आल्यानंतर आला. स्टिक पडल्यामुळे सगळेजण माझ्यावर हसायला लागली. आणि हलका हलका पाऊस आणि त्यामध्ये हे गरम गरम पॉपकॉर्न, मजाच काय वेगळी आहे. चला पुढे जाऊया आपण आता.
इथे राहण्याची खूप उत्तम अशी सोय आहे. तुम्ही समोर बघू शकता, लहान मुलांसाठी सुंदर असं गार्डन आहे व इथे राहण्यासाठी रूमसुद्धा आहेत. इथे सेमी डिलक्स, फॅमिली डिलक्स असे रूमचे वेगवेगळे प्रकारसुद्धा आहेत. इथे गार्डनमध्ये लहान मुलांसाठी सीसॉ, घसरगुंडी, झोपाळेसुद्धा आहेत व रूमच्या समोर छोटे गार्डन व सेल्फी पॉईंटसुद्धा आहे. इथे यांनी मोठ्या ग्रुपसाठी डॉर्मेटरीसुद्धा अवेलेबल करून दिलेली आहे. इथे खूप शांतता आहे. तसंच हे ठिकाण मुंबईवरनं फक्त 1 तास 42 मिनिटाच्या म्हणजेच फक्त 40 किलोमीटरवर आहे. पाऊस पडल्यामुळे वातावरण खूपच छान झालं आहे. तसंच गारवासुद्धा आहे. मातीचा खूप छान असा सुगंध येतोय. इथे ह्यांनी जागोजागी सेल्फी पॉईंटसुद्धा बनवलेले आहे, जिथे मलाही फोटो काढण्याचा मोह आवरला नाही.
यांनी जी इथे कॉटेजेस उभारलेली आहेत त्या प्रत्येक कॉटेजेसच्या समोर त्यांनी असे झोपाळेसुद्धा लावलेले आहेत. खूप छान वाटते असे झोपाळे, की ज्यामुळे संध्याकाळच्या टायमालासुद्धा असं आरामात बसून या झोपाळ्यावरती मजा करता येईल.
मुंबईच्या जवळ माझ्या मते असं ठिकाण तर शोधून सापडायचं नाही. तुम्ही इथे बघू शकता, हा रूमचा एंट्रन्स आहे. हा अशा पद्धतीत इथे हे वुडन डोर आहे. बसण्यासाठी सुद्धा इथे स्पेस पण खूप आहे. 2 चेअर्स ठेवलेले आहेत. चला आपण आता आत जाऊया. हा अशा पद्धतीत हे पूर्ण लाकडाचं कॉटेज आहे. हे पूर्ण AC cottage आहे. इथे टी मेकर पण आहे. तुम्हाला टी किंवा कॉफी असं जर काही बनवायचं असेल तर तेही तुम्ही इथे बनवू शकता. इथे खिडकी आहे अशी.
अब ये मत पूछिए ना, और क्या अच्छा लगता है।
इथे TV सुद्धा आहे.
देखिए ब्लॉकबस्टर मूवीज एयरटेल मिनीमैक्स को चैनल नंबर 193 पर सब्सक्राइब कीजिए 2 रुपए 30 पैसे प्रतिदिन के शुल्क पर और अपने रजिस्टर्ड टेलीफोन नंबर से मिस कॉल दीजिए 9154052193 पर।
ते मस्त असं लॅम्प वगैरे दिलाय त्यांनी. इथे मिरर आहे. इथे त्यांनी कपाट सुद्धा दिलेला आहे स्टोरेजसाठी, की तुम्ही तुमची बॅग जर आणलेली असेल तर सामान वगैरे ठेवण्यासाठी. तसंच मागच्या बाजूला त्यांनी तुम्हाला एक डोअर सुद्धा दिलेला आहे. हा अशा पद्धतीत आउटसाईडला तुम्हाला जर बाहेरच्या बाजूला यायचं असेल आणि जर इथे बसायचं वगैरे असेल तर बाहेरच्या बाजूने सुद्धा त्यांनी तुम्हाला डोअर इथे दिलेला आहे. हे आहे बाथरूम.
अब ये मत पूछिए ना, और क्या अच्छा लगता है।
देखिए ब्लॉकबस्टर मूवीज एयरटेल मिनीमैक्स को चैनल नंबर 193 पर सब्सक्राइब कीजिए 2 रुपए।
हे अशा पद्धतीत आहे हे सर्व. तर या फार्म रिजन्सी रिसॉर्टला येण्याचे काय काय वेज आहेत ते तुम्हाला सांगते. इथे तुम्ही 3 वेजने येऊ शकता. फर्स्ट वेज आहे जे तुम्ही गोराईवरनं येऊ शकता. तुम्ही मार्वे या ठिकाणाहून तुम्ही बाय बोट येऊ शकता आणि बाय रोड जर यायचं असेल तर मीरा रोडवरनं सुद्धा तुम्ही बाय रोड येऊ शकता. जर तुम्हाला इथे वन डे पिकनिकसाठी यायचं असेल म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तर ह्यांचा टायमिंगसुद्धा आहे 9 to 6, ज्याच्यामध्ये तुम्हाला ते कँडी फ्लॉज ह्या ज्या गोष्टी आहेत, कँडी फ्लॉज म्हणा किंवा बर्फाचा गोळा, पॉपकॉर्न, ह्या सगळ्या गोष्टी अनलिमिटेड आहेत. ते तुम्ही किती वेळा खाऊ शकता. मात्र जेव्हा मंडे टू फ्रायडे हा जो त्यांचा टाईम असतो त्यावेळेला आला कार्ड तुम्हाला घ्यावा लागतो, ज्यामध्ये तुम्ही जे मेनू आहेत त्यांचे कार्डवरती त्या मेनूलाच तुम्ही त्या मेनूप्रमाणेच तुम्ही जेवण मागवू शकता. सॅटर्डे संडेज इथे खूप लोकं असल्यामुळे बुफे सिस्टीम असते. जर तुम्ही सॅटर्डे संडेला आलात तर तुम्ही बुफे सिस्टीम एन्जॉय करू शकता. जर तुम्हाला नाईट स्टे इथे करायचा असेल तर इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत. तुम्हाला वुडन कॉटेजेस आहेत, सेमी डिलक्स रूम आहे, डिलक्स रूम आहेत आणि ह्याचे टायमिंगसुद्धा अगदी तुम्हाला जसे नॉर्मली तुम्ही तुमच्या हिशोबाने येऊ शकता असेच आहेत. परंतु ह्यांचे जे टायमिंग आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. ह्यांचे टायमिंग आहे सकाळी 10 ते दुसऱ्या दिवशी 9 वाजेपर्यंत. आणि जर कोणाला संध्याकाळी यायचं असेल तर संध्याकाळीसुद्धा त्यांचं टायमिंग आहे संध्याकाळी 7 ते दुसऱ्या दिवशी 6 PMपर्यंत.
तुमच्या 3-4 फॅमिलीज असतील आणि तुमचा फ्रेंड्सचा ग्रुप असेल तर तुम्ही हा बंगलोसुद्धा इथे बुक करू शकता.
ही जे तुम्हाला इथे दिसतंय, ज्या वेळेला खूप सारी लोकं इथे येतात, खूप मोठे म्हणजे ग्रुप्स वगैरे असतात, तर त्या ग्रुपसाठी त्यांनी इथे सोय केलेली आहे. एकाच टायमाला इथे 25 ते 30 जणं बुफे सिस्टीम इथे लावली जाते आणि इथे ते सर्वजण बुफेचा आनंद घेऊ शकतात. हा आहे रेस्टो बारचा एरिया. आता खूप काही टाईम झालेला नाही आहे. आम्ही आता विचार केला आहे की सर्वात पहिले स्विमिंग पूलला जाऊया, स्विमिंग करूया आणि त्यानंतर खूप भूक लागली की मग येऊया लंच घेण्यासाठी. चला जाऊया स्विमिंग पूल एरियामध्ये. तुम्ही इथे बघू शकता की इथे आहे हा बेबी पूल. तुम्हाला कदाचित माझा व्हॉइस कमी वाटत असेल, आवाज खूप कमी येत असेल, कारण इथे DJ पण चालू आहे. तसंच इथे समोर रेन डान्स सुद्धा चालू आहे. इथे आहे हा रेन डान्स. स्विमिंग पूल पण खूप मोठा आहे, 5.5 फुटाचा डीप. तुम्ही इथे बघू शकता, इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्लाइड्स आहेत. हे लहान मुलांच्या स्लाइड्स आहेत इथे. आणि ह्या सगळ्या मोठ्या मुलांच्या स्लाइड्स आहेत.
मी जिथे उभी आहे तो आहे बेबी पूल. इथे डुबून झालं की मग मी जाते मोठ्यांच्या पूलमध्ये.
इथे लेडीज आणि जेंट्स यांचे जे वॉशरूम आहेत, तसेच इथे चेंजिंग रूम, लॉकरसुद्धा अवेलेबल आहेत. हे आहेत यांचे चेंजिंग रूम. बाहेरच्या बाजूला यांनी लॉकर दिलेत आणि इथे आहे ते चेंजिंग रूम.
तर आम्ही लंचसाठी आलेलो आहोत त्यांच्याच फार्म फ्रेशच्या रेस्टॉरंटमध्ये. तुम्ही जर इथे आला तर तुम्हाला इथे व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही ऑप्शन आहेत. चहा, कॉफी हे सुद्धा ऑप्शन इथे आहेतच. त्याच्याशिवाय fresh lime soda, fresh lime water, तसंच सँडविच आहे, स्नॅक्स आहे, चायनीज आहे, कबाबचे आयटम आहेत. तुम्हाला इथे पंजाबी डिशेस आहेत, रोटी, नान असे खूप सारे ऑप्शन आहेत. आणि इथे आम्ही चायनीज मागवलेलं आहे. इथे वेगवेगळे बरेच सारे आयटम आहेत. त्याच्यामध्ये आम्ही पनीर बटर गार्लिक हे स्टार्टरमध्ये मागवलेलं आहे आणि मेन कोर्समध्ये आम्ही veg triple Schezwan rice आणि व्हेज फ्राईड राईस अशा दोन डिश मागवल्या आहेत. त्यांचं चायनीज कसं आहे हे आम्हाला माहिती नाही, परंतु आता ट्राय करतो कारण खूप काही भूक लागलेली नाही आहे. आधी आम्ही विचार केला की दाल खिचडी मागूया, पण आता बाहेर आलो आहे तर दाल खिचडी न मागवता आम्ही चायनीज ट्राय करावं असं आम्हाला वाटलं. तर आता थोड्या वेळात जेवण येईल, दाखवते तुम्हाला आम्ही काय काय मागवलं आहे. ओव्हरऑल जेवणाची टेस्ट इथे खूप छान आहे, परंतु क्वांटिटी थोडी कमी आहे. सो तुम्ही जर भरपूर जण असाल तर वेगवेगळ्या डिश ट्राय करायला हरकत नाही, पण क्वांटिटीच्या मानाने इथे थोडीशी कमतरता आहे असं मला जाणवलं. फूडला जर टेस्टला म्हणायला गेलात तर मी 9 मार्क्स देईन आणि क्वांटिटीच्या बाबतीत मी ह्याला 6 मार्क्स देईन.
आमचा लंच झालेला आहे आणि मग पुन्हा आम्ही स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केलं. आता तुम्हाला मी दाखवते की भरपूर पाऊस पडल्यानंतरचा इकडचा व्ह्यू कसा आहे तो.
तर तुम्हाला माझा आजचा फार्म रिजन्सीचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.